धाबेकर विद्यालय यावर्डीच्या 11 विद्यार्थ्यांची मिनिगोल्फ स्पर्धेत राज्यस्तरावर झेप. विभाग स्तरावर 8 विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल, 11 विद्यार्थिनींना सिल्व्हर मेडल, तर राज्यस्तर स्पर्धेकरिता 11 विद्यार्थी रवाना. राज्यस्तरावर अमरावती विभागाचे नेतृत्व करणार क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे, महाराष्ट्र राज्य तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती, अमरावती जिल्हा मिनी गोल्फ असोसिएशन यांचे संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या विभागस्तरीय मिनी गोल्फ स्पर्धेमध्ये बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील 14 व 17 वर्षे वयोगटातील मुलं व मुली यांनी विभागस्तरीय मिनी गोल्फ स्पर्धेमध्ये 29 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये 11 विद्यार्थ्यांनी विजय प्राप्त करून राज्यस्तरासाठी झेप घेतली आहे. नागपूर येथे आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 5 फेब्रुवारी रोजी रवाना झाले. राज्यस्तरीय खेळण्यासाठी पात्र ठरलेले विद्यार्थी खालील प्रमाणे आहेत. 1, 4 वर्षे आतील मुलांमध्ये रुद्र डुकरे व सिमरन वासे यांनी मिक्स डबल इव्हेंटमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केला. त्याचप्रमाणे 17 वर्षे मुलांच्या वयोगटात टीम इव्हेंटमध्ये शाळेच्या अभिषेक कापसे, प्रणय बोकडे, विष्णू इंगळे, तुषार बोनके, सुजल तांबे, आदित्य वासे, हरीश रिठे, दर्शन ठाकरे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. तसेच 17 वर्षे वयोगटातील मुलींमध्ये सिंगल इव्हेंटमध्ये प्रगती ठाकरे यांनी द्वितीय क्रमांक व डबल इव्हेंटमध्ये भाविका लोडम व शिवाने सुरेश करडे हिने द्वितीय क्रमांक प्राप्त केला. या सर्व विद्यार्थ्यांचे राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्रता प्राप्त केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. सर्व खेळाडूंनी अतिशय उत्कृष्ट खेळ करून अमरावती विभागातून यशस्वी होण्याचा मान मिळवला. त्याबद्दल गावक्यांच्या वतीने तसेच शाळेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय शाळेतील क्रीडा शिक्षक राजेश शेंडेकर यांना देत आहे. यशस्वी खेळाडूंचे संस्था अध्यक्ष योगेश खोपे यांनी कौतुक केले व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, क्रीडा शिक्षक राजेश शेंडेकर तसेच शिक्षक शालिनी ओलिवकर, गोपाल काकड, अनिल हजारे व शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाने, राजू वडे, राजेश लिंगाटे आणि राजेंद्र उमाळे यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.